आजच्या या घटस्थापनेच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि 11 वाजून 55 मिनिटांनी मी घटस्थापनेची सुरुवात या ठिकाणी करत आहे. आणि अगदी साध्या, सोप्या आणि सरळ पद्धतीने इकडे घटस्थापना मी करणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पूर्ण पूजेचं साहित्य काय लागणार आहे आपल्याला घटस्थापनेसाठी आणि कोणकोणतं या ठिकाणी मी सामान घेतलं आहे पूजेला आणि कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने पूजा करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू की काय काय साहित्य इकडे पूजेसाठी घेणार आहे, घेतला. तर हे बघा मंडळी, हे सर्व मी पूजेसाठीच साहित्य घेतलं आहे, कारण आता घटस्थापना 11 वाजून 55 मिनिटांना मला इकडे सुरुवात करायची आहे. तर थोडं साहित्य काढून घ्यायला थोडा उशीर झाला, तर असो, परंतु माझी पूजा ही 11:55ला सुरुवात करणार आहे. तर हे बघा, हा चौरंग घेतला आहे आणि चौरंगाला आपल्याला अशी माळसुद्धा आंब्याची बांधून घ्यायची आहे, तोरण. तर खूप महत्त्वाचं आहे, कारण आज आपल्याला घटस्थापना करायची आहे. त्यासाठी अशी आपल्याला आणि पहिले घेतली आहे रांगोळ. रांगोळसुद्धा खूप महत्त्वाची आहे पूजेसाठी. फुलं, नवा वस्त्र घ्यायचं आहे, कपडा घ्यायचा आहे आपल्याला चौरंगावर अंथरण्यासाठी. आणि माझ्याकडे काही नागिलीचे पानं नव्हते, तर मी आंब्याचेच पानं घेतले. आणि आंब्याच्या पाण्यानं कसं की 9 दिवससुद्धा सुकणार नाही आणि आपला इकडे घटसुद्धा व्यवस्थित दिसणार आहे. तर हे घेतले आहे 9 प्रकारचे धान्यसुद्धा मी या ठिकाणी घेतले आहे. तर गहू, पांढरे हरभरे, धनी, जवस, मोहरी, लाल हरभरे, शाळू हे घेतले आहे आणि भगर, असे मी 9 धान्य या ठिकाणी घेतले आहे. आणि वावरीसुद्धा आणली होती शेतातून, तर ती पण अशी चाळून घेतली, कारण स्वच्छ असं आपलं धान्य निघलं पाहिजे म्हणून बघा अशी चाळून घेतली आहे. फुलं, स्वच्छ पाणी. घट आम्ही नेहमीच असा लाल तांब्याचाच मांडत असतो, त्यामुळे काही बदल न करता लाल तांब्याचाच घट मी मांडणार आहे, कारण जशी पूर्वीची प्रथा आहे त्याच पद्धतीने आपली जशी प्रथा असेल त्याच पद्धतीने आपण घट मांडू शकता. एक फळ घेतलं नारळ घटासाठी, आरतीसाठी कापूर घेतला, एक दिवा घेतला आहे आणि हा अखंड दिवा लावायचा आहे. 9 दिवस काही दिवा विझणार नाही. हा आरतीसाठी तुपाचा दिवा, प्रसादासाठी साखर घेतला आहे, एक खणी सामाईन, हळद कुंकू वगैरे हे सुद्धा घेतलं आहे. आणि इकडे बघा, हे केळीचं पान पण घेतलं आहे. तर मी कसं की ताटात पण मांडणार आहे आणि केळीचं पानसुद्धा घेत असते. आणि या दुलडीतच बघा, ही जी दुलडी आहे तर त्याच्यातच मी आपली वावरी टाकून घट मांडणार आहे. आणि विशेष म्हणजे जो घटासाठी आपल्याला ज्याचा मांडव घालायला लागतो, तर असे शाळूचे 9 दांडे. तर आमच्या इकडे आम्ही शाळूचेच 9 दांडे घेत असतो आणि तुमच्याकडे जर ऊसाचे दांडे घेत असतील तर ऊसाचे पण दांडे आपण घेऊ शकता, परंतु मी घेतले आहे इकडे असे हे 9 शाळूचे दांडे. अशा प्रकारे पूर्ण पूजेचं साहित्य मी घेतलं आहे आणि आता लगेच पूजा करणार आहे. तर हे बघा, देवपूजासुद्धा माझी झाली आहे, कारण 9 दिवस आता देव सुद्धा देव्या घटी बसल्यामुळे आपल्याला देवाला सुद्धा या ठिकाणी हलवायचं नाही. देवाला आता 9 दिवस पण आंघोळ घालायची नाही, म्हणून असे स्वच्छ असे देव आणि देवपूजा खालचंसुद्धा खूप सुंदर असं पुसून वगैरे घेतलं, देव्हारासुद्धा झाडून पुसून घेतला. तर अशा प्रकारे माझी आता ही तयारी सुरू आहे. आणि इकडे जी आपली कुलदैवता असेल, म्हणजे विशेष म्हणजे आपली जी कुलदैवता असेल तर ती कुलदैवतेचा आपल्याला या ठिकाणी मांडायची आहे. तर ही आमची तपोनची आई आहे, तर आम्ही हीच मांडत असतो. तर बघा, मी आता याच कुलदैवतेची या ठिकाणी घटाच्या समोर पूजा करणार आहे. जशी आमची पहिली पद्धत आहे त्याच पद्धतीने मी घटस्थापना करणार आहे आणि तशीच पूजासुद्धा मांडणार आहे. तर हे बघा, असा कळसाला आपल्याला हा दोरासुद्धा धागा बांधून घ्यायचा आहे. पंचरंगी धागा जर नसला तर आपल्याकडे जो धागा आहे तो लाल करून आपण बांधू शकतो. आणि नारळाला बांधला नाही तर चालतो, परंतु मी बांधला आहे. तर अशा पद्धतीने ही पूर्वतयारी आता पूजेची करून घेतली आहे. यासाठी घंटा आणि शंखाचा सुद्धा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि जर समजा आपण गणपतीची मूर्ती ठेवली चालती, नाहीतर विड्याच्या पाण्यावर सुद्धा आपण गणपतीची पूजा करू शकतो. तर अशा पद्धतीने आता चला आपण आता पूजा करू. घट मांडण्यासाठी मी चौरंग घेतला आहे आणि चौरंगावर तुम्हाला जो कपडा दाखवला तर तो पण अंथरून घेणार आहे. तर असा लाकडाचा असला तर चालतो, नाही तर आता जे नवीन चौरंग निघले आहेत जे ते पण चौरंग घेतला तर चालतो. तर असा कपडा अंथरून घ्यायचा आणि मी इकडे घेतला आहे केळीचं पान. दरवर्षीच सारखंच यावर्षीसुद्धा पूजा मांडणार आहे, त्याच्यात बदल कोणत्याही प्रकारचा करणार नाही. तर इकडे केळीचं पान ठेवलं. त्यानंतर आपण जी वावरी टाकणार आहे त्या दुरडीत, तर कसं की खाली पाणी वगैरे सांडलं नाही पाहिजे, तर म्हणून हे थोडंफार ताट घेतलं आहे, कारण पाणी जर सांडलं तर नक्कीच या ताटात सांडेल. आणि थोडेसे तांदूळ टाकून त्या ठिकाणी हळदी कुंकू टाकून आपल्याला पूजा करायची आहे. आणि आता ही ठेवली आहे दुरडी. फक्त काय झालं की दुरडी प्लास्टिकची भेटली, कारण वेळवाची असली तर खूप छान. तर आता दुरडीसुद्धा आपल्याला कसं की आता वावरी टाकायची, त्यामुळे तिकडेसुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं आणि जो लाल तांब्या घेतला. आता कोणी करंसुद्धा घेतं तर करंसुद्धा खूप छान आहे, परंतु आम्ही लाल तांब्याच घेत असतो. तर लाल तांब्याला असे स्वास्तिक काढून घेतलं आणि त्याला कुंकवाच्या रेषासुद्धा अशा काढून घ्यायच्या आहे. आपल्याला पूर्ण पूजा अशी छान प्रकारे करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. असा आपल्याला गणेशाचा मंत्रसुद्धा या ठिकाणी म्हणायचा आहे. आणि हे स्वास्तिक काढून झाल्यानंतर आपण या दुरडीत वावरी टाकायची आहे. अशा प्रकारे आता आपली सुरू आहे इकडे पूजा. तर बघा, जी चाळून घेतलेली अशी वावरी होती, मी कालच शेतातून आणून ठेवली होती आणि जे नऊ धान्य आपण घेतले होते ते सुद्धा याच्यात टाकले आणि अशी थोडी थोडी करून आपल्याला इकडे माती पण वरतून पण टाकायची आहे, कारण हे जे धान्य आहे तर ते असं पूर्ण या ठिकाणी झाकून गेलं पाहिजे आणि शिंपडा पाण्याचा मारायचा आहे थोडा थोडा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे धन टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला इकडे तांदूळ टाकून, कुंकू आणि हळद टाकून आता आपल्याला इकडे कळसाची स्थापना करायची आहे. तर पूर्ण पाण्याने भरून हा कळस घ्यायचा.
आणि त्याच्यातसुद्धा आपल्याला हळदी कुंकू वगैरे टाकायचं आणि एक नाणं टाकायचं आहे, पैसे टाकायचे आहे पूजेसाठी. तर ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असा आपल्याला गायत्री मंत्रसुद्धा इकडे म्हणायचा आहे. आणि आता सुरू आहे आपली कळसाची स्थापना करणं. तर आपल्याला बघून घ्यायचं आहे की कळससुद्धा आपल्याला कसा मांडायचा आणि कळसाचा जो आपला न्यारा आहे तर त्यालासुद्धा 5 असे कुंकाचे बोटंसुद्धा आपल्याला लावायचे आहे. कळसाची सुद्धा स्थापना करायची वक्ती नारळाची पण आपल्याला छान प्रकारे अशी पूजा इकडे करून घ्यायची आहे. आणि जो आता मांडव घालायचा आहे तर शाळूचे जे सकाळीच धांडे शेतातून आणले होते तर ते धांडेसुद्धा स्वच्छ असे धुवून वगैरे घेतले आणि त्याचे जे वाळलेले पानं होते ते पण मी काढून घेतले आणि त्याचा सुरू आहे मांडव घालणं, कारण आपल्याला 9 दिवस 9 माळी ह्या घालायच्या आहे. आता कसं आहे की आज ही माळ घालायची, उद्या ती माळ घालायची असं काही नसतं. आता पूर्वीपासूनच आपण बघत आलो की आपण कोणती पण माळ घालू शकतो, फुलांची माळ ह्या घालू शकतो, झेंडूच्या वगैरे. तर बघा आजची माळ पहिल्या दिवसाची जी असती तर ती नागिलीच्या पानाची असती. तर परंतु कसं आमचं आज खेडेगाव असल्यामुळे गावात काही नागिलीची पानं भेटले नाही, पण नक्कीच नागिलीची पानाची माळ एक दिवस घालायची, आदलून बदलून घातली तर चालते, परंतु 9 दिवस 9 माळी घालायची आहे. आमची जी कुलदैवत आहे तर ही तपुंजी आई, तर आम्ही तिला खूप असं मानतो, तर म्हणून या तपुंजी आईची दरवर्षी स्थापना करून अशी पूजा आम्ही करत असतो. तर तपूनच ही देवीची सुद्धा आम्ही मूर्ती आणली आहे. तर खरोखर जशी माझी पहिली पद्धत होती त्याच पद्धतीने अखंड दिवासुद्धा लावायचा. तर हा दिव्याची पूजा आपल्याला सर्वप्रथम करून घ्यायची आहे, कारण दिव्यालासुद्धा आपल्याला 5 बोटं इथं कुंकाचे लावायचे आहे. आणि दिव्याचा खूप या ठिकाणी असं महत्त्व आहे की 9 दिवस ज्याच्याकडे नवरात्र नसले त्याने अखंड दिवा आपला 9 दिवस प्रज्वलित करायचा आहे. आणि शंखाची आणि घंटीची सुद्धा आपल्याला अशी पूजा करून घ्यायची आहे. तर यालासुद्धा स्नान वगैरे मी घालून घेतला होता आणि शंखाची आणि घंटीची सुद्धा पूजा करून झालेली आहे. एकदम साध्या सरळ पद्धतीने माझी ही पूजा आहे. तर आता घेतलं आहे मी जे स्वस्तिकचे आपले पांढरे फुलं असतात तर ते देठासकट घ्यायचे आणि अशा गाठ्या मारायच्या आहे 9 दिवसाच्या 9 गाठी आणि 9च आपल्याला फुलं घ्यायचे आहे, पानं घ्यायचे आहे आणि त्याच्याच गाठी मारून आपल्याला अशी छान प्रकारे माळसुद्धा घालून द्यायची आहे. तर अशी झाली आहे माझी एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने पूजा. आता घ्यायची आहे देवीची आरती. तर आपल्याला नक्कीच माहीत आहे की देवीची आरती आपण नवरात्राचीच या ठिकाणी घ्यायची आहे.
आणि रांगोळी वगैरे काढून अशी झाली आहे सुंदर पूजा. आणि अशीच घटस्थापना मी आज केली आहे. तर कशी वाटली माझी घटस्थापना आणि काय याच्यात तुम्हाला कमी वाटलं की व्यवस्थित वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि खरोखर आज दिवसभर पण आपण पूजा करू शकतो असं काही नाही, कारण की कसं आहे की आज घटस्थापनेचा दिवस असल्यामुळे काही महिला शेतात वगैरे सुद्धा जातात, तर आपण संध्याकाळीसुद्धा पूजा करू शकतो. तर असा माझा घटस्थापनेचा व्हिडिओ आहे. दुसरासुद्धा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल, तोपर्यंत बाय बाय.